नमस्कार, मी डॉक्टर विनोद गायकवाड. अं, मी बारामतीमध्ये प्रॅक्टिस करतो आणि प्रॅक्टिस करत असताना काय अनुभव आले हे आज तुमच्याकडे शेअर करणार आहोत. आज डायबिटीस म्हणलं की ब्लड शुगर हे महाराष्ट्रभर वाढत आहेत. बऱ्याचशा लहान मुलांपासून तर वयस्कर वृद्धांपर्यंत हा डायबिटीस आजार बळवत आहे. प्रत्येक घराघरामध्ये एक डायबिटीस असा आजार आपल्याला बघायला मिळतो. तर तो डायबिटीसमध्ये बऱ्यापैकी पेशंट शोधत असतात की कुठे ना कुठेतरी मला रिझल्ट भेटला पाहिजे आणि कुठल्या पद्धतीनुसार माझी शुगर मेंटेन राहील. तर असाच एक मिरॅकल रिझल्ट आज आपल्या पुढे आलेला आहे. आणि आज मी या ठिकाणी जे काही माझ्याकडे व्यक्ती आलेले आहेत, जे आमंत्रित केले, त्यांना रिझल्ट आलेला आहे. मी या ठिकाणी अं, सुमीचे तात्या म्हणजेच मिसेस मुख्यमंत्री या मालिकेतील गजानन गडकर या ठिकाणी आलेले आहेत आहे आणि काय रिझल्ट आला आणि कशा पद्धतीने आला आणि पहिलं कसं वाटत होतं, आज कसं वाटतंय, या ठिकाणी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तरी नमस्कार.
नमस्कार डॉक्टर.
तरी हा तरी असंख्य लोकांना तुम्ही सांगू शकता की बाबा कुठल्या पद्धतीनुसार तुम्हाला रिझल्ट आला, प्लीज शेअर करा.
गेल्या महिन्यापूर्वी मी जे ते आपल्याकडनं सप्लिमेंट नेलं होतं, डायबा केअर आणि गुडघ्याचा आर्थो केअर म्हणून, तर माझी शुगर चारशे होती डॉक्टर.
हा. हा.
तर चारशे शुगर मधनं माझ्याकडे आता दोनशे सहा शुगर, दोनशे दहा शुगर आहे.
बर,
एवढा मला शुगरला फरक पडलेला आहे.
Very good.
आणि गुडघे माझे दुखत होते, ते गुडघे बी एका महिन्यात दुखायची कमी आली तुमच्या आर्थो किटमुळे.
ओके,
हा माझा रिझल्ट आहे.
तुम्ही लोकांना काय संदेश देऊ शकता?
हा संदेश, खूप सुंदर औषध आहे, घ्या म्हणून.
ओके, बघा ह्या पद्धतीनुसार यांना खूप सुंदर रिझल्ट आलेला आहे आणि प्रत्येकाचं लाईफ चांगलं सुंदर व्हावं, जे शुगर पेशंट आहे त्याला अत्यंत हे अमृतवर्धक काम करणारं असं समर्थ सक्सेसचं हे प्रोडक्ट आहे. एक म्हणजे या ठिकाणी डायबा केअर आहे आपल्याकडे आणि दुसरं जे आहे ते मल्टीव्हिटॅमिन हे विटामॅक्स आहे आणि समर्थ सक्सेसचं आर्थो किट आहे. हे पूर्णपणे सेफ आहे आणि चांगल्या पद्धतीनुसार आपल्या शरीरावर कार्य करतं आणि नो साईड इफेक्ट, कारण हे पूर्णही आयुर्वेदिक आहे. तर या ठिकाणी.